नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 6 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.